मोबाईल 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 अरे मोबाईल बोले तो S S mobile.
Smartphone brand असो कोणताही, खरेदी मात्र एस एस मोबाईल मध्येच.
मोबाईल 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 अरे मोबाईल बोले तो एस एस मोबाईल.
नमस्कार, SK nine Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. महाराष्ट्रातून मराठा समाज आता संपणार असून प्रत्येकजण कुणबी होणार आहे, असं वक्तव्य मंत्री छगन भुजबळ यांनी येवल्यात केलं आहे. दिनांक दोन फेब्रुवारी शुक्रवार रोजी राज्याच्या अन्न व नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळ हे येवला मतदारसंघाच्या दौऱ्यावर आले होते. संपर्क कार्यालय या ठिकाणी पत्रकारांनी विचारलेल्या प्रश्नावर बोलताना भुजबळ म्हणाले की, महाराष्ट्रातून आता मराठा संपणार असून प्रत्येकजण हा कुणबी होणार असून आता एक कुणबी लाख कुणबी असं म्हणावं. एकीकडे एक मराठा लाख मराठाच्या घोषणा आणि दुसरीकडे ओबीसीमधून आरक्षण पाहिजे असे उपरोधिक विधान केले. यासह इतर अनेक मुद्द्यावर मंत्री छगन भुजबळ यांनी हात घालत आपली मराठा आरक्षणासंदर्भातली भूमिका पुन्हा स्पष्ट केली. नेमकी मंत्री छगन भुजबळ काय म्हणाले आहेत ते आपण पाहूया.
मी तर पहिल्यापासून म्हणतो, आता महाराष्ट्रामध्ये ओबी मराठा समाज संपणार, कारण प्रत्येकजण कुणबीच होणार. त्यामुळे तर एक लाख मराठा लाख मराठा असं म्हणण्यात पण अर्थ नाही आता ना, एक कुणबी लाख कुणबी म्हणत चला. आणि दुसरं म्हणजे त्यांनी स्वतःच त्या घोषणेतून त्यांनी कबूल केलेलं की आम्ही मराठा आहोत आणि मराठा या समाजाला ओबीसीमध्ये आरक्षण नाही, हे चार आयोग आणि दोन वेळा सुप्रीम कोर्ट यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे. अजूनही ते बोलता नाहीच बोलतात, सांगतायत आणि पुन्हा त्यांना ओबीसीमध्येच आरक्षण पाहिजे. तर आता हे ठीक आहे, सुप्रीम कोर्टाचे हे सुद्धा निर्णय आहे. जर कोणी अशा रीतीचं वेगळ्या पद्धतीनं प्रेशर आणून जर सरकारकडून असं आरक्षण घेतलं तर कोर्टाने जे आहे त्या आरक्षणावर कारवाई केली पाहिजे, रद्दबादल केलं पाहिजे, असं इंदिरा सहानीच्या केसमध्ये एका ठिकाणी म्हटलेलं आहे, स्पष्टपणे त्याचा उल्लेख आहे. त्यामुळे आता हे स्वच्छच दिसतंय. आणि एवढंच नाही की आता जे काही आयोगामध्ये बसलेले लोक आहेत, म्हणजे शुक्रे साहेबसुद्धा, त्यांनीसुद्धा एका जजमेंटमध्ये जज असताना असं म्हटलेलं आहे, तुम्ही एकदा जर तुम्ही मराठा म्हटला आहात म्हणालात तर मग आता तुम्हाला कुणबी तुम्ही नाही, संपला विषय. आणि त्यांची ती केस जी आहे ती फेटाळून लावलेली आहे. मग आता हे सगळे लोक जे आहेत, आमच्या मराठा समाजाला तुम्ही कुणबी करा आणि ओबीसी टाका असं म्हणताय, त्याच्यावर तर ते काय कसं काय काम करतात हेच मला कळत नाही. आणि त्यांचंच जजमेंट आहे की एकदा मराठा म्हटलं की तो कुणबी नाही.
आहे आमच्याकडे जजमेंट आहे ते.
म्हणजे तुमचा तुमचा तुमचा
वेगळं आरक्षण द्या आणि ओ बी सीमध्ये त्यांना घालून एक तर तिथे कुणालाच काही भेटणार नाही. इकडे दहा टक्के ई डब्ल्यू एस आहे, चाळीस टक्के ओपन आहे, त्यातून मराठा समाज बाहेर पडणार आणि त्या तीनशे चौऱ्याहत्तर जातीबरोबर तो लढत बसणार, कुणालाच काही भेटणार नाही आणि परत कोर्ट कचेऱ्यात भांडण चालूच राहणार, त्याचा काय उपयोग होईल? बरं, दुसऱ्या बाजूला शुक्रे समाज समितीचा जो आयोग जो आहे ते राईट ऑर रॉंग पण प्रयत्न त्यांचे चालू आहेत की मराठा समाजाला वेगळं आरक्षण द्यावं म्हणून सर्वेक्षण सुरू आहे त्यांचं. मग करा ना ते, ते पूर्ण करा. क्युरेटिव्ह पिटिशन जे आहे ते दाखल करण्यात आलेलं आहे, तीन न्यायमूर्ती त्याच्यावर काम करतात, करा ना ते, आमचा पाठिंबा आहे त्याला. पण ते करायचं तेही करायचं आणि इकडे घुसायचं, मला काही कळतच नाही. सगळ्या ठिकाणी कसं काय तुम्हाला जाता येईल?
Messrs Bankar Patil and engineer petrol pump या नामांकित पेट्रोल पंपावर पेट्रोल डिझेल भरण्यासाठी स्त्री अथवा पुरुष कर्मचारी तसेच रात्रपाळीसाठी वॉचमॅन आणि अनुभवी ड्रायव्हरची भरती सुरू आहे. संपर्कासाठी स्क्रीनवरील नंबरवर आत्ताच कॉल करा अथवा प्रत्यक्ष भेट द्या. Messrs Bankar Patil and engineer petrol pump, Yeola. Master Nitin tailor यांचे नितीन साडीज आणि पैठणी घेऊन आले आहे नवीन दालन. फॅन्सी साडी, डिझायनर साडी, बनारसी शालू, येवला पैठणी, दुल्हन साडी, घागरा आणि लग्न बस्त्याची खास व्यवस्था. ठिकाण बुरुड गल्ली, दर्डे कॉम्प्लेक्स शेजारी, येवला.